गट क्रमांक 4 सुटला. गट क्रमांक 4मध्ये पाहतायत 6 गाड्या, 6 जण आपलं नशीब आजमावत आहेत. इकडे पाहतायत रणसिंग वाडेकर काटाकीर लढत चालू आहे दोन गाड्यामध्ये. निकाल निकाल आणि निकाल, कोण घेणार निकाल? आणि मोरा ड्रायव्हरचा निर्वाद वर्चस्व. मित्रांनो, आत्ताच गट क्रमांक 4 सुटला आहे आणि हे आहेत समालोचकांचे बोल. नक्कीच पित्राला तुम्ही गट क्रमांक 4 पाहू शकता. गट क्रमांक 4मध्ये मित्रांनो रणसिंग वाडेकरांनी निकाल घेतला आहे आणि त्या गाडीवरती ड्रायव्हर होते मोरा ड्रायव्हर. मोरा ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग आणि निर्विवाद वर्चस्व. तर या गाडीला रणसिंग वाडेकरांना आणि मोरा ड्रायव्हर यांना सेमेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, नक्कीच आजकाल गाड्या चुकून बरेच जण पाहत आहेत आणि त्यामुळेच गाडी चुकवत असताना कोणी कोणत्याही गाडी नावाने पळत आहे. त्यामुळे समालोचक यांनासुद्धा बैलांची नावं समजत नाहीत नक्कीच, पण रणसिंग वाडेकर हे पाहिलं हे समजतं आहे. यांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चालतं मग भेटू पुन्हा एकदा एक नवीन अपडेटचं भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.